होय, शेवटची पिढी, the last generation. पुढच्या 10-15 वर्षात गावातलं साधं, सरळ, समाधानी आणि आनंदी जीवन जगणारी ही शेवटची पिढी आपल्याला कायमची सोडून जाणार आहे. सत्य थोडं कटू आहे, पण तो जो काळ आहे ना, त्याला कोणीच थांबवू शकत नाही. एक ज्ञानाचा, कलेचा, संस्कृतीचा आणि संस्कारांचा वारसा आपल्यातून कायमचा निघून जाणार आहे. ही तीच माणसं जी गावात साध्या आणि सरळ जीवनशैलीत आनंद मानतात. गावच्या राखंतात, देवचरात, निसर्गाच्या प्रत्येक रूपात देव शोधतात. मायेचा ओलावा जपणारी.